नमस्कार जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर बातमी पुढील प्रा तुम्ही म्हणताल तुम्हाला मी पाय लावलोय आणि असं बाहेर का बोलवलं पण तुमच्यासोबत खरंच खूप महत्वाचं बोलायचं म्हणून बोलून घेतलं बोला ना अहो गेली पाच वर्ष झालीत माझा बाप मला लग्नासाठी पोरगी बघतोय एक बी पोरगी भेटाना म्हणून आता माझ्या बापानं आईचं मंगलसूत्र गाण ठेवलं ह्या मध्यस्थीला पैसे दिलेत आणि तुम्हाला पाहायला आलोय तुम्हाला सांगतो पाच वर्षात एवढा खर्च झाला पोरगी पाहायला की एवढा एका लग्नाला सुद्धा होत नाही म्हणजे हे लग्न जमवण्यासाठी तुम्ही आमच्या गावातले त्या दादाला पैसे दिलेत का हा दिलेत मग काय करणार तो बापाला म्हणला पैसे दिल्याशिवाय पोरगी दाखवित नसतो फक्त मला एवढंच सांगा तुम्ही आमच्या सारख्याला लुटून लग्न करणार का लग्नासाठी स्थळ पाहिजे माझी शेवटची वेळ आजपासून एक बी पोरगी पाहायला जाणार नाही अहो किती दिवस मी माझ्या बापाला खड्ड्यात घालणार गेली पाच वर्ष माझा बाप मध्यस्थीला पैसे देतोय सगळे पैसे संपले शेवटी आईचं मंगलसूत्र आणि आता मध्यस्थीला पैसे देऊन तुम्हाला पाहायला आलोय तुम्ही हा म्हणा नाहीतर नाही म्हणा मुलगा म्हणून जन्माला आलोय पस्ताव यायला लागलाय मला फक्त तुम्हाला एवढं सगळं सांगायचं होतं म्हणून बाजूला बोलावलं चला चला, चला। टेन्शन ना घेऊ हा सगळं व्यवस्थित होईल अहो मी निस्त म्हणलं तर स्थळ काय तुम्हाला पण स्वतः इथं आलो तुमचं तोंड बघून आणि पोराला पोरी संग बोलायचा चान्स बी दिला हा <laughs> टेन्शन घेऊ ना का उठा तुम्ही <laughs> आणि लग्न जमावण्यासाठी यांच्याकडनं जे पैसे घेतले होते ना ते देऊन टाका त्यांना परत अग अगं असं काय बोलती बोल अग त्यांनी पैसे मागितले नाही मी स्वतःहून दिले होते आणि काय माहिती आहे का एका पोहराचा बाप आहे मी मला मला हेच करावं लागणार आहे आता पण यात माझीच चूक आहे बर का कारण जेव्हा माझं लग्न झालं ना तेव्हा मला मुलगी नको मला मुलगा हवा मुलगा हवा म्हणून मीच हट्ट केला होता हर आज मुलगा आहे पण त्याला लग्नासाठी मुलगी मिळाला ती किंमत मी आज मोजली यांना आणि मी एकटाच नाही आहे असे काही लोक आहेत दुनियर मध्ये त्यांना ना वंशाचा दिवा हवा असतो तस काही बोलू नका यांना आओ मी तुमच्या मुलासोबत लग्न करायला तयार आहे मला लग्न करायचंय व्यवहार नाही करायचा तुमची पोरगी असती तुम्ही हेच केलं असतं का देऊन टाका त्यांचे पैसे एक्कावन किती एक्कावन ना एक्कावन लग्न जुळले आजपर्यंत मी पण एवढा अपमान कधी नाही झालं मला बरं का आज एवढा अपमान झाला मा काय राहू तुम्ही इजा आणून धरली माई हा ज्याचं करायला जाऊ बोल ते म्हणतो माझ देतो पैसे थोडे पैसे खर्चेलेच देतले देऊन टाकतो पण का? येऊ काय माणस आहेत राहू पोरी सगळ्या पोरी जर तुझ्यासारख्या असतील ना तर कुठल्याच मुलाच्या बापाला ना कुणासमोर हात पसरायची वेळ येणार नाही बघ करू आपण लग्न घेऊ हळून चॅनलला सब्सक्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा लाइक करा शेअर करा